माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुचे गाणे. गुरु गुरुचा गुरुवार, गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी माझा जीव झाला वेडा. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुचा गुरुवार, गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार. गुरुचा दरबार आपण झाडू, गुरुचा दरबार आपण झाडू. गुरु पुढे सडा रांगोळी काढू, गुरु पुढे सडा रांगोळी काढू. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार. गुरुच्या मंदिरात शोभा, गुरुच्या मंदिराची शोभा. गुरुचे मंदिर आपण राखा सजवा, गुरुचे मंदिर आपण सजवा. गुरुचा गुरुवार, गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार. गुरुच्या मंदिरात भजन करा, गुरुचे पूजन. गुरुच्या मंदिरात भजन करा, गुरुचे पूजन. गुरुचा गुरुवार, गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार. गुरुच्या हातात टाळ, गुरुला घाला रुद्राक्ष माळ. गुरुच्या हातात टाळ, गुरुला घाला रुद्राक्ष माळ. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार. गुरुच्या हातात वीणा, गुरु माऊली माऊली म्हणा. गुरुच्या हातात वीणा, गुरुला माऊली माऊली म्हणा. गुरुच्या हातात वीणा, गुरुला माऊली म्हणा. गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार, गुरुचा गुरुवार, गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार. दत्त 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 दत्त.